मी शिकते आहे माझ्या नवऱ्याकडून.
शिकते काय एवढी ब्लॉग बनवलीस?
अरे मग ॲक्च्युली मला फोन तर समजत नाही की असा पकडू की असा पकडू, वाकडा करायचा की काय करायचा, असा पकडायचा म्हणजे मी दिसते की नाही दिसत त्याच्यात.
तर ब्लॉग बनवायला सुरुवात करणार तर काय जात
त्याग केला आणि त्याचाच त्याच्याकडे दिलाय. मला ॲक्च्युली फोन फुल झाला तर म्हणून तो खाली करतोय.
तुझ्या फोनमध्ये स्टोरेज फुल झालं.
स्टोरेज पूर्ण फुल झाला आहे. मी एवढे पण रील्स नाही बघत जेवढा हा बघतो. हा उगाचच तुम्हाला पकवतोय. हा असं बरोबर फोन पकडला दिसतं का मी काय बोलायचं पहिला?
हो. तर गाईज
तर गाईस मी शिकते आहे माझ्या नवऱ्याकडून.
शिकते काय एवढी ब्लॉग बनवलीस?
अरे मग ॲक्च्युली मला फोन तर समजत नाही की असा पकडू की असा पकडू, वाकडा करायचा की काय करायचा, असा पकडायचा म्हणजे मी दिसते की नाही दिसत त्याच्यात.
तर ब्लॉग बनवायला सुरुवात करणार तर काय आताच मी वरती आलोय सध्या.
हा तर गाईस <laughs> शिकवतो ॲक्च्युली. तर गाईज मी आता वरती आली आहे, मी आणि हे पण. तर हे थोडे कामात बिझी आहेत, बघू शकता इथे त्यांचं कामात बिझी चालू आहेत. तर आज मी काय बोलू, आज मी एकटीच होती, बोर झाली. नवरा नसतो तर काय बोर व्हायला होतं, असं बडबड करायला कोण नव्हतं, तर कंटाळा आला होता. तर मी काय ब्लॉग बनवलाच नाही, ब्लॉग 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 बनवलाच नाही मी.
काय लॉक?
कसे माझे कलेक्शन काढतो बघा. आता थोडं समजून घेतलं पाहिजे. मी काय नवीन, मी थोडी काय असं एकदम एकदम मास्टर आहे मी त्याच्यात, थोडी मास्टर आहे त्याच्यात. सगळं एडिटिंग आणि हेच हाच सगळं करतो. आणि त्याचंच काय आता त्याचं काम चालू आहे. आमचं फोनचं स्टोरेज फुल झालं आहे दोघांचं पण. तर आम्ही खाली करतो आहे ते आता फोनचं पूर्ण स्टोरेज. आज तर काही खास केलंच मी तर काहीच नाही, झोपली होती दुपारची. हा तर काय कामावर गेला होता, मग काय करणार. हा नाही तर काय पूर्ण कंटाळा येतो, बोर होतं, बडबड करायला नाही, कोणाला असं बोलू शकत नाही की फोन ठेव फोन ठेव. आणि तुम्ही बघू शकता का वाजले किती आहेत, तर ह्याच्यावरती दिसतच असणार किती वाजले आहेत ते.
पावणे बारा, बारा वाजायला पाच मिनिट आहेत.
बारा वाजायला पाच मिनटं. आणि आम्ही झोपत नाही, आम्ही आम्ही कामच करतो. झोपायचं कशाला, झोपायला कोणी सांगितलं सांगितलं नाही, झोपायचं नाही आम्ही, फक्त काम, फक्त कामच. मग आज काय काम ऑफिसमध्ये? इंटरेस्टिंग
ऑफिसमध्ये पण काम आणि काय नाही.
इंटरेस्टिंग.
तुम्ही काय करता घरी बसून?
नवऱ्याची वाट.
का?
बघत होती कधी लवकर येईल लवकर येईल. बिना नवऱ्याशिवाय काही जमत नाही. भांडणार कोणासोबत?
हम्म?
माझ्यासोबतच भांडणार ना.
आज आज काही रील्स नाही बघत आहे, आज व्लॉग स्वतः बनवतोय. मी तिला सांगितलंय व्लॉग बनवायला.
आज तर ॲक्च्युली कामात आहे, तर मला बोलली की मी बनवते, पण मी माझा फोन त्याग केला आणि त्याचाच त्याच्याकडे दिलाय. मला ॲक्च्युली फोन फुल झाला आहे, तर म्हणून तो खाली करतोय.
तिच्या फोनमध्ये स्टोरेज फुल झालं.
स्टोरेज पूर्ण फुल झाला आहे. मी एवढे पण रील्स नाही बघत जेवढा हा बघतो. हा उगाचच तुम्हाला पकवतोय. हा असं वाटतं की हा सभ्य आहे बिभ्य काय नाही. मी खालची एवढे काढायला लावले ना, त्याला मला समजा कोण जास्त फोन बघतो ते. मग तो वरती आलो की माझा फोन असतो जरा.
हा मग मी काहीच बघतो, मी तर बघतो, मी बघतो, मी बोलतो ना, मी कुठं नाही म्हणतो, मी कुठं नाही म्हणतोय की नाही बघत मी.
मग पाठी टायमिंग पण दिसत असेल तुम्हाला त्याच्या.
हा बघा, हे बघा, अकरा वाजून फिफ्टी एट मिनिट झाले.
हां
हम्म.
हां मला मग आज काय लवकर पण नाही सोडलं. आज काय लवकर पण ह्याला सोडलं नाही. हा लवकर येईल लवकर येईल काय नाही, लवकर पण आला नाही हा. घरी तर मी मी होती, सासू आणि सासरे होते, दुसरं काय कोण नाही. हा काय मग हा ह्याला काय ओरडायला पण भेटत नाही.
आणि दुपारी व्हिडिओ कॉल करून मला विचारते किती वाजता येणार.
<laughs> अरे बापरे, तुझ्या फोनची बॅटरीच लो झाली आहे.
हा ठीक आहे, चालेल, ठीक आहे, राहू दे, काय नाही,
काय कर काय करू आता?
काय नको करू. ठीक आहे.
बघा आमची फोनची बॅटरी पण आता लो झाली आहे. आम्हाला पण आता फोन चार्ज करावं लागेल ना.
बॅटरी लो झाली आहे तुमची पण आणि फोनची पण.
हा माझा हात हा दुखायला लागला. तू कसा पकडतोस एवढा रे बाई?
हा काय तर आत्ता बोलता टेक्निक.
बाई माझे मसल्स पण आले त्याला.
तर गाईज याला ब्लॉग बनवणं इझी वाटतं सगळं,
हे काय यार, दुखतं मला. हे कसं पकडतोस तू एवढा टाइम?
मला दुखतं
पकडणं इम्पॉसिबल आहे यार.
मग पकडायचं, मेहनत केल्यानंतरच तर फळ मिळतं.
किती मिन किती मिनिटं मी केलं? तीन मिनिट.
चार मिनटं, चार मिनिटात गाईज हात तिच्या गेले. त्यात पण मध्ये स्टार्टिंगला ब्लूपर्स आहेत, त्यात पण तिने घाण घातली, वाट लावली आहे त्या व्हिडिओची. बघा हे बघा,
ठीक आहे ना, शिकते आहे ना मी. हे दुखतं यार Prathamesh, लिटरली मला नाही जमत ते.
शिकते ना मी. हम्म.
या हाताने कसं करायचं
ह्या हाताने करायचं असं मग.
ऐसा उसको ऐसा पकडने का और ऐसा, बरोबर.
हम्म हम्म
हे पण दुखतं यार मला.
<laughs>
तो फोन स्टँड असा फोन असतो ना.
हम्म सगळं स्टँडवर करायचं, हाताने काय नाही करायचं. हाताने ब्लॉग बनवू शकतो काहीच तरी पण ना फोन स्टँड पाहिजे. हम्म?
अरे पेन होतं यार मला. चार दो तीन मिनटं पण मला सहन नाही झालं.
मग आणि ब्लॉग बनवणार आहे.
कुठं पेन आला म्हणून हात दुखायला लागला. शेवटी तू आलाच आलासच.
मला यावंच लागणार ना शेवटी,
बघा बारा वाजले, बारा वाजून गेले.
माहिती आहे. हे बघा गाईज, बारा वाजले.
मग फोनचं झालं का माझं काय स्टोरेज कमी होतं की नाही?
हो, डेटा थोडे स्टोर थोड थोडा डेटा कमी केला मी.
जर लागतो ना फोन.
हम्म.
तसं पण काय मी जाणार, तसं पण मी काय उद्या
आज झोप येते. हो गाईज, मेन म्हणजे ही जाते आहे उद्या परत मम्मीकडे आणि कधी येणार ते माहीत नाही,
नाही माहिती.
ते तिच्या मनावर ठेवलेलं आहे आम्ही.
मम्मी पण विचारत होती की कधी येणार, मी बोलली बघू आठ दिवस तरी, त्या दिवसापेक्षा जास्त.
बघ महिना दोन तीन पाच सहा पंधरा वीस महिने राहा, कायमची राहा.
ये भेटायला मला तिकडे.
आता मी कमेंट टायटल तेच लिहिणार आहे, सोनल गेली कायम घरी.
पण येशील ना मला भेटायला?
हा व्हिडिओ कॉलवर बोलू. येईन का बाबा, रडू नकोस, येईन भेटायला संडेला. ठीक आहे. तर गाईस आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, कारण की मला हे आता सगळा डेटा खाली करायचा आहे. डेटा खाली करण्याच्या चक्करमध्ये बारा वाजले आणि झोपायचं पण आहे, आणि हिला पण झोपू द्या. उद्या संडे आहे तसं पण, बट आवरून लवकर आवरून लवकर झोपेन तर ते बरं आहे.
<laughs> बारा तो बज गए, अभी क्या लवकर आवरून लवकर आवरून.
माझ बारा एक दोन नाही झाले, बाराच्या आधी. ते दिवशी ते करते, बघितलं कसं बोलते ना. ही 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 हीच ती पोरगी गुंडीन.
नवीन फोन घे.
पैसे दे आयफोन घेऊन द्यायला.
आईफोन का तो बोलने का बेकार हमने क्या किया बोला था आईफोन कब चाहिए तेरे को मिलेगा.
आयफोन गाईज आता मी जातो. हे आहे ना, नाही जाऊ दे,
ना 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 ना, आईफोन कधी बोलला होता आपण?
बारीक झालं.
मग तब तेरे को मिल ही जाएगा.
ठीक है, देखेंगे, जब भी मैं पतला होऊंगा तभी मिलेगा मेरे को. चलो चला गाईज, आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो.
तब तक हम चार पांच आईफोन ले लेंगे.
आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया. आणि हा व्लॉग बघा, हे बघा ही झोपा काढते, तर हिला झोपू द्या, मी माझं हे काम कंप्लीट करतो आणि मग झोपतो. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो, उद्या भेटूया. परत परत रिपीट नाही करणार मी, आता जातो.
मी
काय आहे बोल, मला व्लॉग एडिट करून नाही, बोलायला पण देत नाही.
नाही, मी काय करेन, मम्मीकडे जातेच आहे ना, तर मी अर्धे माझे आणि मग अर्धे तो चालेल.
हा ते बघू. तर गाईस व्हिडिओ इथपर्यंत बघितला असाल तेवढं लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय
आणि मी उद्यापासून नाही, बाय.
बाय. ही चालली उद्यापासून, बाय. खुश बघ किती आहे ती, खुश तो बहुत होगे तुम.
येस
तुमको क्या लगा सरदार शाबाश की देगा, खुश हो जाएगा?
येस. हाँ
हाँ, ज़्यादा लाड में आ रहे, जाओ आज भी सो जाओ.
क्यों?
चलो चला गाईस, बाय.